मटण पचलं नाही या मटनची पायी कस झालं डोई आवशे अरे आवशे कुठ न गवशे कायला टेन्शन एवढं घेतलं शांत शांत हे बघ रडू नक आता दुसरी बायको करशील ना तिला करकी दागिन अव दुसरी केली म्हणून तरी माझी शैम्पू <laughs> ल दुसरा बायकोसाठी साठी अरे तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी त्या होाडीची सोयी आधीच केली आणि गेली माझी सगळी सगळी बायको गेली माणसं कधी उठकेत होय या कुठला अरे हे चंद्र वस्तेतलं काढ आणि धीर धर बाबा धीर धर झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ आंबत पोटात आत पडली बघ नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय डेवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी लवकर कुणी मला ये